आज आपण आम्ही गुरुभक्त याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आपल्याला. आम्ही गुरुभक्त श्री जगद्गुरु साईनाथ महाराज, बरोबर ना? आम्ही गुरुभक्त म्हणजे कोण? हे चालू आहे का?
ओके.
आम्ही गुरुभक्त म्हणजे कोण? आता बोला की आता चालेल ना?
गुरूंचे भक्त, त्यांचे भक्त,
गुरूंचे भक्त तुम्हीच आहात, पण आम्ही गुरुभक्त म्हणजे कोण? स्थूल सूक्ष्म कारण तीन देह आहेत. ह्या तीन देहां देह मिळून ही प्रार्थना म्हणतात. ही प्रार्थना कोण म्हणतायत?
तीन देह
हे तीन देह आहेत, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह मिळून ही प्रार्थना म्हणतायत. हे तीन म्हणजे आम्ही. आम्ही म्हणजे व्यक्ती नव्हे, लक्षात येतंय का? आम्ही म्हणजे व्यक्ती नव्हे, आम्ही म्हणजे त्या देहात असणारे तीन देह,
देह,
स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह. हे जे वरचं कव आवरण आहे हे माता पित्याने दिलेलं आहे. ते देह, तो देह त्याच्या आत जो आहे तो सूक्ष्म देह, आणि या दोघांना निर्माण करणारा तिसरा जो काय तो कारण देह. या तीन देहांनी मिळून संकल्प आहे हा. साधनेचा काय हा संकल्प म्हणला आम्ही गुरुभक्त.
संकल्प,
काय सांगितलं? श्री जगद्गुरु साईनाथ महाराज आणि श्री सद्गुरुनाथ दादा यांचे चरणी भक्ती भावनेने. भक्ती म्हणजे काय? हा, आता भक्ती म्हणतोय फक्त नवविधा भक्ती आहे, मी मागं सांगितलं होतं. तर तुमची कुठली भक्ती जास्त होती भक्ती आणि भावना. आज अशी प्रार्थना करत आहोत की आपण कृपावंत हो. कृपा म्हणजे काय बाबा? आशीर्वाद. आणि आशीर्वाद म्हणजे काय? बघा शब्द असा आहे, कृपा कटाक्षे भवदुःख हरिता गाऊ बधू नित्य बालावध होता. इथं आशीर्वाद कटाक्ष शब्द नाही, कृपा कटाक्ष शब्द आहे. आशीर्वाद फार मोठी गोष्ट आहे. काय सांगतोय? आशीर्वाद हा जन्मोजन्मी राहतो. काय वाक्य सांगितलं?
जन्मजन्मी.
कृपा ही या जन्मापुरती आहे.
कृपा ही जन्मजन्मी राहत नाही. समजा गुरुनी कृपा केली आणि गुरुचं मन मोडलं, कृपा गेली, कृपेची अवकृपा होती. कृपेची काय होती?
हो.
अवकृपा होती. पण आशीर्वादाचा अव आशीर्वाद होत नाही. आपल्याला दिलेल्या प्रतिमा जी आहे ही ही काय आहे? आशीर्वाद आहे. प्रशि प्रतिमा देण्याच्या अगोदरची जी आहे ती कृपा आहे. हे समजतंय? प्रतिमा ही काय आहे?
आशीर्वाद.
जन्मोजन्मी तुम्ही वापरा, तुमच्या मुलाला द्या, तुमच्या नातवाला द्या, तुमच्या परतवाडाला द्या, जन्मोजन्मी आशीर्वाद प्रवाहित होतो. कृपा प्रवाहित फक्त त्या व्यक्तीपुरती राहते. म्हणजे तुम्ही म्हणणार आमच्या आजोबांनी प्रतिमा घेतल्या, आजोबांना कृपा मिळाली, आजोबांना आशीर्वाद मिळाला. समजतंय? कृपावंत होऊ म्हणजे काय? तुम्हाला कृपा दिली, तुमच्याकडून गुरुनी कृपा केली, जसं आहात तुम्ही तसं मान्य केलं. षड्रिपूंचा तुमचा देह आहे, आयासाचा देह मान्य केला आणि तुम्हाला कृपावंत केलं. पुढं काय सांगितलंय?
Guru Shaktipeeth.
गुरु शक्तिपीठाची स्थापना करून दिली आहे. तुम्ही केली आहे का? करून दिली आहे. आता शक्तिपीठ म्हणजे काय हे सगळं सांगायचं चालतंय. आता पुढचा जो पार्ट आहे या शक्तिपीठाची सेवा आणि त्या शक्तिपीठाची सेवा आपला विषय चालू होता. तर या शक्तिपीठाची सेवा आपण पहिल्यांदा प्राप्त कधी करून घेऊ शकाल? हे बघा, सोपं समजून विषय घ्या. इथं काय लोकांना चक्राभ्यास झाला असेल आणि जरा ना अभ्यास,
वाचले थोडं थोडंफार वाचलं,
हां, पाठीमाग कुठेतरी घ्या, काय शिकाय कधी घ्यावा ना कुठेतरी,
थोडंफार वाचलं.
थोडंसं वाचले, थोडं वाचले.
हां, काय काय होतं सांगा बरं थोडं वाचलं तर.
म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी चक्र आहेत, अनाहत चक्र, त्यानंतर अशी पाच ते सहा चक्र आहेत, ती चक्र जर ॲक्टिवेट झाली तर आपल्याला त्याच्या संदर्भात मानसिकदृष्ट्या लाभ मिळतो.
हं, हं, हं. बरं
म्हणजे काही चक्र अशी आहेत की ज्याच्यातून तुम्ही डिसिजन मेकिंग क्षमता वाढवू शकते.
बरं
काही चक्र ॲक्टिव्ह झाली तर तुमचा ऑरा डेव्हलप होतो.
बरं पुढं चक्राच्या पुढं काय समजून घ्या.
इथपर्यंत आम्हाला माहिती आहे.
चक्र किती आहेत? सात चक्र देहात आहेत, सात चक्र वर आहेत आणि हा चक्र चक्र फिरवणारा कोण?
सात चक्र.
चक्र चकली. मूलाधार स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा, सहस्रार. सात चक्र आली. चक्र जागृतीचा काळ किती आहे? बहात्तर वर्ष. सोपं सोपं आहे. चक्राचक्रम नंतर काय होतं? स्थान पाच, नाभी, हृदय, कंठ, ब्रह्म. सात चक्राच्या जागृतीनंतर पाच स्थान सिद्ध होतात. हे माहित बरोबर. सात चक्राच्या सिद्धतेनंतर पाच स्थानं सिद्ध होतात. कुठली पाच स्थानं? नाभी, हृदय, कंठ, ललाट, ब्रह्म.
नाभी, कंठ, हृदय, ललाट, ललाट,
नाभीत कोणती देवता वास करते?
गणपती,
गणपती. हृदयात
देवी
हा,
ब्रह्मदेव,
देवी देवी
अरे हृदयात बाळा कुठली देवी?
सरस्वती,
हा, सरस्वती.
सरस्वती
बघा, कंठात
दत्त
दत्त नाथ,
दत्त
ललाटमध्ये नारायण, ब्रह्मात शिव.
नारायण शिव
परफेक्ट ज्ञान. चला, घेतलं सगळं, प्राप्त करून घेतलं. पाच देवतांचं पीठ. बघा आता पाच देवतांची स्थानं झाली पहिल्यांदा. स्थानानंतर पाच देवता, पाच देवता स्थापित झाल्या. स्थापित झाल्यानंतर काय होणार? रूपांतर पीठ. पाच पीठ तयार झाली. कुठले पीठ तयार झाली पाच? नाभीपीठ, हृदयपीठ, कंठपीठ, ललाटपीठ, ब्रह्मपीठ. काय वाक्य वापरलं मी?
पाच
पाच
पाचवं पीठ कुठे सांगितलं?
ब्रह्मपीठ.
आता प्रश्न, आता तो वाक्य वा वाचा बरं.
जगत आपण कृपावंत होऊन जगत कल्याणासाठी गुरु शक्तिपीठाची स्थापना करून दिली आहे.
हां, इथं थांबा.
त्या शक्तिपीठाची सेवा या शक्तिपीठात
या म्हणा. या म्हणजे कुठल्या?
देहा
देहाच्या ब्रह्मपीठाची
ब्रह्मपीठ. आला का शब्द येत होता? या म्हणजे कुठल्या?
ब्रह्मपीठ
ब्रह्मपीठ. पुढं
या ब्रह्मपीठा सॉरी या शक्तिपीठाची सेवा विनम्र भावनेने, श्रद्धा भक्ती निरपेक्ष निस्वार्थ बुद्धीने करून जे कोणी या जगतात दुःखी कष्टी आहेत त्यांची सेवा काया वाचा मनाने करू.
हम्म बस. आता बघा माझ्या या ब्रह्मपीठामध्ये बघा, हे पीठ सिद्ध झाल्याशिवाय हे होणार नाही, हे झाल्याशिवाय हे होणार नाही, हे झाल्याशिवाय हे होणार नाही, हे झाल्याशिवाय हे होणार नाही. पण पीठ सिद्ध कधी होतील?
स्थानसिद्ध झाली तर.
चालेल.
स्थानसिद्ध कधी होतील? चक्रसिद्ध झाली तर. चक्रसिद्ध कधी होतील? चक्रम झाला तर, बरोबर ना? गुरूंच्या चक्रात अडकला तर
गुरूंचं वेड लागलं, गुरूंचं वेड लागलं तर.
हा लागलं पाहिजे. चक्र झाली की स्थान, स्थान झालं की पीठ. आता बघा ब्रह्मपीठ आहे, ब्रह्मपीठातून ब्रह्मांडपीठ निर्माण करायचं. काय करायचं आता? ब्रह्मपीठात तुमची एनर्जी कधी जाईल? तुमच्या एअर एनर्जीला आता फोर्स कुठला चालू आहे सध्या?
Heart.
हा फोर्स फोर्स तुमच्या एनर्जीला सगळे आत्ता जे आहेत का नाही, ह्या एनर्जीला फोर्स कुठला चालू आहे आत्ता? बाबा रेकी मास्टर, फोर्स कुठला चालू आहे? फोर्स एनर्जीला फोर्स चालू आता कुठला आहे?
युनिव्हर्स.
इन्व्हर्स चालू नाही आहे, इन्व्हर्समध्ये जायचं आहे.
Gravity.
ग्रॅव्हिटीज फोर्स चालू कुठला आहे?
Gravity.
ग्रॅव्हिटीचा. ग्रॅव्हिटी ऑफ केल्याशिवाय काय सांगतोय
Gravity of
तुम्ही इथरलमध्ये जाऊ शकत नाही. इथरलमध्ये काय आहे?
पोकळी.
हा नाही, इथरलमध्ये सगळे ग्रह देवता आहेत.
पोकळी.
तुमच्या पत्रिकेचे सगळे ग्रह आहेत ना, पत्रिकेच्या बाहेर जे सगळे ग्रह आहेत ब्रह्मांडातले, हे सगळे इथरलमध्ये येतात. तुम्हाला सांगितलं आता आकाशगंगा बोलतो ना मी तुम्हाला आता. सहस्र आकाशगंगा आहेत, दोनशे आकाशगंगा एका शिवाकडे येतात. सहस्र आकाशगंगेनंतर म्हणजे इथरलमधून तुम्ही वर जेव्हा जाल तेव्हा थर्ड I तुमचा ओपन होतो. थोडा थोडासा पॅच आहे तो मधला. काय कळलं बाबा? काय मी सांगतोय समजतंय ना? का वर जाते? वर जाते. इथरल तुम्हाला माहीत आहे, इथरल आकाशगंगा माहीत आहे. आकाशगंगेपर्यंत तुमचा प्राण गेला पाहिजे, जिवंत देहाचा प्राण अपान व्यान उदान समान ब्रह्म. आकाशगंगेपर्यंत काय गेला पाहिजे?
प्राण.
प्राण गेला पाहिजे. आकाशगंगेप्रमाणे जेव्हा तुमचा प्राण जाईल तेव्हा इथरलमधून तुमचा जीव वर जाईल. लक्षात येते का? आणि त्याच्यानंतर मग थर्ड I चक्र जागृत होईल. आकाशगंगेचं ज्ञान कधी तुम्हाला मिळेल? हे त्याशिवाय तुमचं होणारच नाही. ते थर्ड I जागृत झाल्यानंतर काय होईल तुमचं? मग तुमची शक्ती कशी येते कशी जाते तुम्हाला याचं ज्ञान होईल आणि मग तुम्ही शक्ती धारणा करू शकाल.
आजही मी तुमच्या शक्ती येते, प्रवाहित होते, पण जाते कुठे ती? ग्रॅव्हिटीमध्ये. सुखदुःखाच्या भोगी उपाधी. लक्षात येते का? मग शक्ती ग्रॅव्हिटीतून तुम्हाला ती कुठे घालवाय घालवायची? इथरमध्ये घालवायची पहिल्यांदा. आणि हाच मोठा खेळ आहे, कारण ग्रॅव्हिटी तुम्हाला सोडते का बघा बरं. म्हणून बहुतांश साधक काय करतात, साप शिडीसारखे नाईन्टी एट पर्यंत जातात आणि दोन पर्यंत येऊन थांबतात परत. गेला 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 आपटला खाली. काय सांगतोय? प्रत्येक व्यक्तीला एक उच्च मोह आहे. काय वाक्य सांगितलं? एक उच्च मोह आहे प्रत्येक व्यक्ती. बघा तुम्ही, अशी कोणी व्यक्ती आहे का मोह नाही? अद्वैत मोह आहे ना प्रत्येकाला. उच्च मोह कुठला पाहिजे? गुरुमोह पाहिजे. गुरुमोहापेक्षा आपण कुठल्या पुरता येतो? कारणापुरता आहे. काय सांगतोय? तुमचा जो उच्च मोह आहे त्या उच्चातला उच्च गुरुमोह पाहिजे, तरच तुम्ही इथळमधनं वर येऊ शकता. पण साधं तुम्ही गणित घ्या ना, अशी पत्रिका तुम्ही सांगा मला की ज्या पत्रिकेत काळसर्पयोग नाही आहे. एक पत्रिका दाखवा मला तुम्ही, या पत्रिकेत काळसर्पयोग नाही. एक पत्रिका दाखवा त्यात मंगळ दोष येणार नाही, शनी दोष येणार नाही, गुरुदोष येणार नाही, बुधदोष येणार नाही. एक पत्रिका दाखवा मला. आहे? चला, सगळ्या ग्रहातला ग्रहातला सगळ्यात मोठा ग्रह की ज्या ग्रहाच्या जास्त हे काउंटिंग आहे, असं ग्रह कुठला? हम्म शनी. तुमच्या मागं कोण जास्त लागतो? आता माझ्या बघा, तुमच्या मागची साडेसाती संपली शनीची आणि बायकोच्या मागा लागली, म्हणजे साडेसाती घरात तुमच्या लागलीच की, बायकोची किती पोराला लागली, म्हणजे साडेसाती तुमच्या घराला लागलीच की, पोराची किती सुनाला लागली, नातवाला लागली, परतोंडवाला लागली, म्हणजे घर साडेसातीतून बाहेर कुठं पडले. आणि ह्याचा अभ्यास आज जे स्वतःला ज्योतिष समजतात त्यांनाही नाही, ते व्यक्तिसापेक्ष आहेत. तुम्ही ज्योतिषाकडे कधी गेला, तुम्ही म्हणलं माझ्या बायको साडेसाती लागली, शनी लागलाय, ते तेवढंच निराकरण देतील. पण त्यांचा साडेसात वर्ष पूर्ण काल या बाग ओळखल्यानंतर पुन्हा तो कुणाला लागणार आहे आणि त्याला काय करायचं, किंवा साडेसाती ही तळ आहे जातच नाही.
मी पुढं वाक्य सांगतो, तुमची चार लोकांसाठी साडेसाती नसेल आणि तुमच्याच कुटुंबात दुसरी कोण व्यक्ती असेल, भाऊ बंदकीतली, आणि त्या साडेसाती असेल, तुम्हाला लागणार नाही का? ते मेल्यानंतर तुम्हाला सूत्र लागतं, जन्मानंतर सोया लागतं, मग साडेसाती तुम्हाला लागणार नाही का? अर्धवट ज्ञान धोक्याचं. काय सांगितलं? गुरुमार्ग किती श्रेष्ठ मार्ग आहे बघा. इथरल, इथरल म्हणजे सगळे ग्रह तुमचे आले, त्या ग्रहांच्यातला सगळ्यात श्रेष्ठ ग्रह म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ म्हणण्यापेक्षा सगळ्यात काय म्हणू आपण त्याला, हा पॉवरफुल ग्रह म्हणण्यापेक्षा सगळ्यात मित्रत्वान ग्रह काम करणारा.
पॉवरफुल.
शनीला तुम्ही मित्र करा, शनीला काय करा, मित्र करा. सत्तावीस हजार फेरी कोणाची? शनीची फेरी आहे सत्तावीस हजार आहे. सत्तावीस हजार फेरी तुम्ही गुरुकडे घाला, काय होते बघा. कोटी ब्रह्महत्या हरी ती करीत दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. काय सांगतोय? इतकी ताकद गुरुमार्गात आहे, पण आपल्याला येड लागले. काय लागले? शनी शांती घाल, रवी शांती घाल, मंगळा शांती घाल, हाचा मंगळ तयार झाला. मी मगाशी सांगितले, साधकाच्या साधनेमध्ये इंद्राला सुद्धा यायला परवानगी नाही. अजून इंद्र ह्याच्यापेक्षा वर आहे. आपण आता जे आकाशात चाललोय, आणि याचा दाखला भगवद्गीतेमध्ये दिलेला आहे कृष्णांनी. विषय समजतोय का? मग तुमच्या मागं ग्रहपीडा लागलेली आहे, आता बाबा ग्रहकाळ लागलेला आहे, असं झालंय तसं झालंय, कशाला पाहिजे व्यर्थ अभिमानाची युक्ती. मग सांगितलं ना, सत्तावीस हजार तुमचा फेर आहे ना शनीचा, सत्तावीस हजार एक, सत्तावीस हजार दोन, गाडी कोणाची, सत्तावीस हजार तीन, डन, शनी हरला. Umbraj सारखं सारखं यायचं बे. माझं पोरग सून त्या नातवंड कधी बघायचं आम्ही? मग मी काय त्या सोडून म्हणून सांगितलं तुम्हाला, आम्हाला सगळी चालतात. सर्वत्र सुखी संतू सर्व संतू निरामया. आम्ही कुठे म्हणतो सोडून तुम्ही इकडे या म्हणून. माणसाला मिळालं की माणूस काय करतं, जागा शोधतं. काय शोधतं? जागा. दादा आत्तापर्यंत बघा पुष्कळ केलं, आता होत नाही शरीराला माझ्या, काळजीच करू नको, शेवटचं तुझे एका ठिकाणी शरीर नेऊन आपट.
काय सांगितलं? होत नाही हा शब्द गुरुप्रकार चालतच नाही. होत नाही का टेलिपॅथी घे, टेलिपॅथी शिक. होत कसं नाही? परत ये म्हणून मला आता होत नाही म्हणून तर घेऊन जातात, मला होतच नाही. बघा वाक्य समजून घ्या. ज्यांचा थर्ड I जागृत होतो, तिसरा डोळा, त्यांना यमाला न्यायला परवानगी नाही. काय सांगितलं? परवानगीच नाही यमाला त्याला न्यायला, कारण पापी आत्मा यम नेतो, पुण्यात्मा यम नेऊ शकत नाही. हे म्हणजे तुम्हाला होतं आतापर्यंत? आता माहित झालं का नाही? चहा प्या. पापी आत्म्यांना यम नेऊ शकतो, पुण्यात्म्याला यम नेऊ शकत नाही. समजतंय का? बरं, यमद्वार कुठे सांगा बरं मला. हा, दोन हजार पर डे गुणे गुणे छत्तीस तीनशे पासष्ट किती होत आहेत? दोन हजार पर डे सात लाख तीस हजार रनिंग करत तीनशे पासष्ट दिवसानंतर यमपुरी जायचं.
सात लाख तीस हजार.
पर डे किती आहे?
दोन हजार.
दोन हजार. हे योग्य आहे का देवदूत येऊन तुम्हाला वर नेणं योग्य आहे? विमानी बैसली दयाळा.
देवदूत देवदूत येऊन येईल बरं.
हा, आज तुम्ही ज्या विषयाचा विचार करताय, ज्या लोकांना तुम्ही आज धर्तीवर बोलवताय, पिशाच्च पितृलोक, हे कुठनं येत आहेत? यमपुरीतनं येत आहेत. यमपुरीचा रस्ता किती अंतरावरचा आहे? सात
सात लाख तीस हजार.
सात लाख तीस हजार.
सात लाख तीस हजार.
सात लाख तीस हजार रनिंग करून आलेली पेटी पीटी उषा ती परत बंधन का मला वर जायचंय म्हणून? जरा बंद करा.